नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेती शाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत आपल्या करडीच्या प्लॉटमध्ये आणि करडीची आपण मस्त हेल्थी आपण भाजी काढत आहोत. ही भाजी खा मित्रांनो आणि निरोगी राहा. पहा, अशी भाजी खुडायची. मस्तपैकी भाजी आहे. याचे हेल्थ फिटनेस खूप छान आहेत. तुम्हाला तुमच्या आरोग्यामध्ये खूप बेनिफिट चांगले मिळतील ही भाजी खाल्ल्यानंतर. आरोग्याला खूप महत्त्वाचे विटॅमिन्स ही भाजी पुरवते. मस्त निरोगी, किती विषमुक्त ही भाजी आहे. आपण जे रासायनिक केमिकल, पेस्टिसाईड, फर्टिलायझर जे वापरतो आणि ते आपण खातो तर त्याच्यापासूनच आपल्याला रोगराई सुरू होते. तर अशी तुम्ही निरोगी भाजी खा, म्हणजे तुमचे हेल्थ फिटनेस चांगले राहून आरोग्य तुम्हाला दीर्घकाळ चांगलं निरामय आरोग्य मिळेल याची गॅरंटी. हेल्दी खा, निरोगी रहा. विषमुक्त अन्न निरोगी जीवन मिशन प्रस्तुत महाराष्ट्र.
विषमुक्त जर अन्न तुम्ही खाल्लं तरच तुम्हाला निरोगी हेल्थ मिळेल मित्रांनो, ही गोष्ट विसरू नका. त्यासाठी निरोगी राहायचं असेल तर विषमुक्त अन्न घरी निर्माण करा, स्वतः खा आणि इतरांना द्या, हे खूप महत्त्वाचं आहे. निरोगी जर राहायचं असेल तर याला एकमेव पर्याय आहे विषमुक्त अन्न प्राशन करणे. दुसरा कोणताही शॉर्टकट नाही आहे. किती मस्त भाजी आहे.
पहा मित्रांनो, किती मस्त भाजी आहे. असं जर विषमुक्त अन्न तुम्ही खाल्लं तर तुम्हाला हेल्थ छानच मिळेल ना, यात शंका नाही. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. Thank you मित्रांनो, wish you all the best. विषमुक्त अन्न, निरोगी जीवन मिशन. विषमुक्त खा, निरोगी राहा.